shindkheda तालुक्यात C C I कापूस खरेदी व्यवस्थेचा अक्षरशः बोजवारा उडाल्याचं धक्कादायक चित्र समोर आले आहे. मध्यरात्री अचानक सर्व जिनिंगमधील ऑनलाईन स्लॉट कॅन्सल करून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यात आलं. दिवसभर कष्ट करून ट्रॅक्टर भरून कापूस आणलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला अक्षरशः काळं फासण्यात आलं आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता स्लॉट रद्द करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या वेळेचा, पैशांचा आणि श्रमांचा सरळ सरळ अपमान आहे. या गंभीर प्रकाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे चांगलेच आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर त्यांनी वर्धमान जिनिंग शिंदखेडा येथे थेट धडक देत C C I अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जाब विचारला. डिजिटलदृष्ट्या असाक्षर असलेल्या शेतकऱ्यांवर जबरदस्तीने ऑनलाईन व्यवस्था लादून त्यांचा छळ केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. मध्यरात्री एकाच वेळी सर्व जिनिंगमधील स्लॉट कॅन्सल होणं हा निव्वळ योगायोग नसून यामागे गोड बंगाल असल्याची तीव्र शंका व्यक्त करण्यात आली. शेतकरी हा देशाचा पोशिंदा असून त्याच्यावर अन्याय करणाऱ्यांना माफी नाही, असा ठाम इशारा शानाभाऊ सोनवणे यांनी दिला. या प्रकारामुळे शेतकऱ्याचे ट्रॅक्टर, भाडे, मजुरी आणि उत्पादन खर्च वाढून मोठं आर्थिक नुकसान झाले आहे.
कट्टी कट्टी काय? हा.
एक किलो कट्टी काढली माझ्याकडे डायरेक्ट बस.
हा, कट्टी द्यायची नाही हा कोणी. आम्ही आहोत. कोणी कट्टी वगैरे द्यायची नाही. काय अडचण असतील तर माझा नंबर घेऊन घ्या, आमच्याशी संपर्क करा. हा?
स्लॉट बुक करा.
ज्यांचा माल आलेला आहे त्यांचं घेताय.
कालचं बुक. कालचं नाही, कालची लिस्ट ऑलरेडी मेसेज गेले सगळ्यांना, प्रत्येकाला. आता हे कसं आहे, काही लोकांनी समजा तत्कालमध्ये गेल्यामुळे गाड्या भरल्या गेल्या आहेत, त्याच्यामुळं आता हे तत्कालमध्ये
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, शेतकरी बांधव आहेत ना. नाही नाही नाही, ते झालं ना. ते घेताय.
प्रकरणाची तीव्रता लक्षात घेता C C I कंपनीला तात्काळ मेल करून आज दुपारी एक वाजेपासून ऑफलाईन पद्धतीने कापूस खरेदी सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र तात्काळ सुधारणा न झाल्यास शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहून रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा स्पष्ट इशाराही यावेळी देण्यात आला.